हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा सोमवार. आज आहे रमजान ईद. तर माझ्याकडून सर्वांना, सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन. तर श्री स्वामी समर्थ महाराज दिन प्रकट दिनाच्या पण हार्दिक शुभेच्छा. तर आज बघा मी ह्या राजमाच्या शेंगाची भाजी शेअर करणार आहे. तर छान अशी राजमाची भाजी होती. तर मी ह्या राजमाच्या शेंगा असं म्हणत असते. तर ह्या राजमाच्या शेंगा मी सोलून घेतलेल्या आहे कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या देऊन. राजमा इथं छान असा शिजवून घेतलेला आहे. आणि मसाल्यामध्ये मी घेतलेले आहे इथं 2 मोठे कांदे भाजून घेतलेले आहे आणि 2 मोठे टोमॅटो हे पण कट करून घेतलेले आहे. कोथिंबीर नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर खोबरं भाजून घेतलं आहे, शेंगदाणे भाजून घेतलेला आहे आणि लसूण पण नीट करून घेतलेला आहे. इतका मसाला असा मी या राजमासाठी केलेला आहे. तर असा राजमा आपण बिया असा तो भिजवून केलेला वेगळा आणि हा शेंगातला असा सोलून केलेला राजमा वेगळा. तर छान होते ह्याची पण भाजी. तर म्हटलं चला आज रेसिपी शेअर करू. आज रुटीन वगैरे काय असं शेअर केलं नाही, पण आज मी राजमाची भाजीची रेसिपी शेअर केलेली आहे. तेल छान तापलं की तेलामध्ये मी इथं टाकलं आहे अगोदर तमालपत्र, दालचिनी, लवंग आणि थोडासा शहाजिरा टाकलेला आहे, जास्त नाही, थोडासा टाकला होता. त्यानंतर इथं मी अगोदर वाटण केलेलं टाकलेलं आहे. तर हे वाटण आहे टोमॅटो आणि कांदा भाजून घेतलेलं आहे. हे दोन्ही वाटण एकत्र करून घेतलं होतं. कांदा आणि टोमॅटोची पेस्ट अशी छान करून घेतली. तेल छान तापलेलंच होतं. खडा मसाला टाकल्यानंतर हे पण टाकलं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून हे 2 मिनटं परतून आता हे एक वाफ काढून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी टाकलेलं आहे घरची चटणी आणि हळद, इतकाच मसाला टाकलेला आहे, बाकी काही मसाले टाकायची गरज नाही. आणि हे खोबरं, शेंगदाणे, लसूण हे आणि घरची चटणी असली तर बाकीचे मसाले टाकले नाहीत मी. तर छान अशी राजमाची भाजी पण होती. तर हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आहे आणि हा राजमा पण छान शिजवून घेतला होता, हा पण मिक्स करून घेतलेला आहे. आता हे छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर पण ठेवली होती, ती पण आता टाकणार आहे. वाटणामध्ये अर्धी टाकली होती आणि थोडीशी ठेवली होती. अर्धा ग्लास गरम पाणी केलेला आहे, थोडासा रस्सा करणार होते त्यामुळं. तर आणि ही थोडीशी कोथिंबीर टाकली होती, ही पण टाकली. आणि आता 2-3 उकळ्या अशा छान येऊ दिलेल्या आहे. तर 2-3 मिनटं उकळ्या येऊ दिल्या, भाजीला छान तेल पण आलं असं होतं. आता गॅस पण बंद करून घेतलेला आहे. भाजी इथं आपली झालेली, थोडीशी कस्तुरी मेथी टाकली. तर अशी राजमाची भाजी केली आहे आणि शेअर पण केलेली आहे. तर आजचा ब्लॉग असा छोटासा केलेला आहे, रेसिपी शेअर केलेली आहे म्हणजे मी. तर आजचा रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. ज्यांनी रेसिपी बघितली त्यांना मना.